गंगा यमुना आहे नर्मदा येथे, मंदिरासोबतच मस्जिद आणि चर्च आहे येथे. शांतता आणि प्रेमाची शिकवण देतो आमचा भारत देश. उत्सव तिरंगी रंगाचा आकाशाने आज लपेटून घेतला. अभिमान आहे या मातीचा. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी गर्व बाळगूया भारतीय असल्याचा. रंग बलिदानाचे या तिरंग्यात पाहावा. उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत राजपुर, तालुका आंबेगाव. सरपंच श्री चंद्रकांत दगडू लोहकरे, उपसरपंच श्री गोरक्षनाथ भीमा वायाळ, ग्रामसेवक श्री प्रतीक साबळे, सदस्य श्री प्रकाश रघु लोहकरे, श्री प्रवीण लक्ष्मण मुंडे, सौ कमल ज्ञानेश्वर लोहकरे, सौ माया कृष्णा लोहकरे, सौ मोनिका गोटीराम लोहकरे, सौ ठकुबाई रघुनाथ शेळके.